नमस्कार. शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त आम्ही वन अधिकारी आणि कर्मचारी लोकांनी धोकेदायक ठिकाणी सेल्फी काढण्यास जाऊ नये, त्याचप्रमाणे सर्पदंश किंवा विंचूदंश असे प्रकार घडल्यास त्यांना मदत व्हावी ह्या दृष्टीने आमची नेमणूक करण्यात आली होती. त्यावेळी कर्तव्य निभावताना तिथीनुसार राज्याभिषेकाच्या दिवशी म्हणजेच दिनांक 19 जून 2024 रोजी बऱ्याच मोठ्या प्रमाणात पाऊस असल्याने आणि आमच्याकडे कुठल्याच प्रकारचे टेंट उपलब्ध नसल्याने आम्ही भवानी कडा या रायगडावरील सगळ्यात टोकाच्या ठिकाणी निवाऱ्यासाठी गेलो होतो. इतर दिवशी रायगडावर मुक्कामाला कुठलीही परवानगी नसते याची शिवप्रेमींनी नोंद घ्यावी. आम्ही हा केलेला मुक्काम हा आमच्या कर्तव्याच्या दिवशी आणि धोकादायक ठिकाणी लोकांनी जाऊ नये अशा दृष्टीने केलेला आहे, याची कृपया नोंद घ्यावी.
नमस्कार. वेळ रात्री 9:45ची आणि आपण होळीच्या माळावरून आपल्या भवानी टोक नावाचा एक पॉईंट आपण बघून ठेवला होता. 5 जूनला ज्यावेळेस आपण आलो होतो त्यावेळेस त्या ठिकाणी आपण जाऊन रात्रीचा मुक्काम करायचा त्या गुहेमध्ये असं ठरवलं होतं. पण आता हे बघू शकता तुम्ही की काळं कुत्रं पण नाही ज्याला म्हणतो आपण, ती अक्षरशः शब्दशः खरं होईल अशा वातावरणात आपण अडकलेलो आहे इथं. आणि धुकं इतकं प्रचंड आहे, हे बघा तुम्ही बघू शकता फ्लॅशच्या याच्यामध्ये धुक्याची हे परिस्थिती. आणि किर्र अंधार आहे चारी बाजूला आणि रस्ता आम्ही जवळपास हरवलोय म्हणलं तरी चालेल, कारण भवानी टोक हे असं टोक आहे की जिथं मेन आपल्या होळीचा माळ जो आहे तिथून अर्धा ते पाऊण तासाचा वेळ लागतो. पाऊण तास आम्ही चालत आलोय, पण नेमकं इथं आल्यावर एक डेड एंडला आलोय आम्ही. इथं आता एक दरी लागली इथं आम्हाला आणि नेमका पॉईंट कुठं आहे आता ते डोकं काम करायचं बंद झालंय. तर थोडा वेळ आम्ही इथं थांबून चारी बाजूचं जरा जायजा घेऊन पुढचं मार्गक्रमण करणार आहोत. हा बघा हात आणि हे धुकं, पुढं काहीही विजिबल नाही आहे. अनिरुद्ध ढगे, रायगड. भवानी कडा शेवटी गोल गोल फिरून फिरून एक खैराच्या झाडाची खूण होती चित परिचयाची, त्याच्या बेसवर आपल्या सवंगड्याने हा अखेर रस्ता हुडकलेला आहे. भवानी कडाचा बोर्ड चमकला अंधारात थोडा आणि जरा जीवात जीव आलेला आहे. आणि शेवटी होळीच्या माळापासून निघाल्यापासून 1 तासानंतर आपण आपल्या पॉईंटवर आलेलो आहे. आणि आता उत्सुकता ही आहे की आपण जी गुहा बघून ठेवली होती ती ठीकठाक कंडिशनमध्ये आहे का नाही राहायच्या.
खाली खाली राख पाय, दिसते का?
हा हा चल.
इकडे इकडे दाख.
तुझी व्हिडिओ चालू आहे?
इकडे इकडे.
हम्म?
आपण दुसरीकडे आलो का?
काय?
दुसरीकडे आलो.
नाही नाही.
अय यार इकडे दाख.
हा, दाखवते.
एवढं खाली होता.
मग
लयच खाली वाटेल.
नाही, बरोबर
अजून जायचं आहे.
हं?
हा?
बरोबर आहे.
अयो.
म्हणजे दोन दोन स्टेप ना. कसं असतं.
चला पुढं, तुमच्या बॅटरीचा फोकस मोठा आहे. मामा परत जाणार होते बरं का.
मला वाटलं तुम्ही सोडतो ना मी तुम्हाला ते तो इकडून काय लईच लांब आलो आपण.
किती जेवण आणलं.
रात्री खेळत आले
येऊ दे त्याला.
भेटलेत म्हणून म्हणा, चांगलं सोडून दिलं दिलं. इथं जपू ना.
मामाला घ्या.
मामा इथं.
हम्म?
उघड.
हम्म.
या तिकडं काय पाऊस आहे म्हणून मग तिथं बरं वाटलं.
तर नमस्कार. मग अशी आपण साधारण रात्री 10-10:30 वाजता या आपल्या गुहेच्या तिथं आलेलो आहे. भवानी कड्याच्या तिथे एक गुहा आहे. ही जुनं बहुतेक टेहळणीसाठी ही जागा वापरण्यात येत असावी, कारण उद्या सकाळी इथून समोरचा जो नजारा आहे तिथं तो आपण दाखवण्याचा सकाळी प्रयत्न करू. आणि ही जी गुहेसारखं एक हे आहे परिसर, आणि इथे एक देवीची मूर्ती ठेवलेली आहे आणि इथं सध्या अशी आपली अरेंजमेंट आहे. पावसामुळे बऱ्यापैकी ओल आलेली आहे या ठिकाणी. आणि हे आपलं अंथरूण मर्यादित जागेमध्ये आपण बऱ्यापैकी सेटअप केलेला आहे. उद्या सकाळी डिटेलमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार. तारीख 20 जुलै 2024, वेळ सकाळची 8:30 वाजताची. आणि हा रात्रीचा व्हिडिओमध्ये जो रस्ता दाखवला होता ह्या रस्त्याने आपण धुक्यातून आलो होतो ह्या रेलिंगच्या साह्याने. आणि काल आल्यापासून प्रचंड धुकं आणि पाऊस होतं आणि त्याच्यानंतर पहिल्यांदाच ह्या धुकं थोडं सरल्यामुळं खालचा अप्रतिम नजारा जो आहे सह्याद्री रांगेचा तो आपण बघू शकता. आता परत हे दाखवेपर्यंत धुकं आलेलं आहे. आधीच्या फोटोत मात्र थोडाफार नजारा दाखवू शकतो. आणि काल रात्री आल्यावर एक अनपेक्षित धक्का बसला. एक पंढरपूरचे बाबा इथं मुक्कामाला होते, इथं बसलेले ते दिसत आहेत. त्याच्यामुळं आम्हाला पण धक्का बसला की एवढ्या रिमोट जागी कोणी कसं काय येऊ शकतं, पण ठीक आहे. ते आणि आपण थोडीफार जागा पुरून इथं रात्री झोपलो. झोपल्यानंतर मध्येच उंदीर आला, बारीक बारके बारके पाखरं आली, त्याच्यामुळं बराच वेळ मला चलबिचल झाली. पण नंतर शेवटी आपण आपला इथं स्टे करायचं जे आपला इरादा होता, स्वप्न होतं, ते पूर्ण केलेलं आहे. सोबत आपले सहकारी मनोज वाघमारे, विकास भामरे, हॅलो,
सर नमस्ते.
आणि मी अनिरुद्ध ढेके.
हॅलो.